नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील सातपुडा सहकारी साखर कारखान्याला महाराष्ट्र स्टेट को ऑप बँकने थकीत कर्जाप्रकरणी जप्तीची नोटीस बजावली आहे या कारखान्यावर बँकेचे जवळपास चौदाशे ते पंधराशे कोटी रुपयांचे थकीत कर्ज आहे त्यामुळेच बँकेने या थकीत कर्जाप्रकरणी न्यायालयात धाव घेतली होती त्यानुसार न्यायालयाने कारखान्याच्या जप्तीचे आदेश पारित केले असून सतरा एप्रिल रोजी जप्तीची कार्यवाही केली जाणार आहे याच अनुषंगाने बँक अधिकाऱ्यांनी कारखान्यावर जप्तीच्या कारवाईची नोटीस बजावली आहे या कारखान्याची जवळपास साडेचारशे एकर मध्ये मालमत्ता असून शहादा आणि परिसरातील शेतकऱ्यांसाठी हा सातपुडा सहकारी साखर कारखाना मजबूत कणा होता गेल्या तीन ते चार वर्षापासून कारखाना हा दुसऱ्या साखर संस्थांकडून चालवला जात होता प्रश्नचिन्ह न्यूज नेटवर्क शहादा मी दिलीप एकनाथ पाटील महाराष्ट्र राज्य सहकारी बँक प्रादेशिक कार्यालय नाशिक येथे सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामकाज करीत आहे मी आज सातपुडा सहकारी साखर सा साखर सा, कारखाना या कारखान्यात बँकेने दिलेले वेळोवेळी वेड़ दिलेले कर्ज आता साधारणतः चौदाशे ते पंधरा कोटीपर्यंत थकीत झाल्यामुळे सरपेशी कायदा दोन हजार दोन अंतर्गत सेक्शन चौदा नुसार कमी कोर्ट कमिशनर नेमणूक झालेली असून कमिशनर साहेबांनी दिलेली नोटीस आज रोजी सातपुडा सहकारी साखर कारखान्याच्या कार सूचना फलक मेन गेटवर लाव लावण्यात आलेली आहे त्यानुसार महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही कोर्ट कमिशनर मार्फत दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जप्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे सदर तारखेस स सातपुडा सहकारी साखर कारखान्यांची पूर्ण मालमत्ता जप्त करून कोर्ट कमिशनर साहेब महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात देणार असून त्यानुसार कामगिरी चालू आहे